प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. बोरगाव येथील पी एम श्री सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळा, बोरगाव, तालुका निपाणी, शैक्षणिक जिल्हा चिकोडी येथे L K G, U K G व पहिली ते आठवीसाठी मोफत प्रवेश सुरू. आमच्या पी एम श्री सरकारी प्राथमिक शाळेची खास वैशिष्ट्ये: पी एम श्री सुधारित पायाभूत सुविधा, नाविन्यपूर्ण अध्यापन, तंत्रज्ञानयुक्त शिक्षण पद्धत. या वर्षापासून इंग्रजी मराठी माध्यमातून L K G, U K G व पहिलीचे वर्ग सुरू. मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, शूज, मोजे यांचे वितरण, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, hi tech toilet system, S C, S T, minority, O B C scholarship, शेजारी गावातील येणाऱ्या मुलांना प्रवास भत्ता, सुसज्ज क्रीडांगण आणि खेळाच्या साधनांची तरतूद, ग्रीन स्कूल वातावरणाची निर्मिती, भाषा, विज्ञान, समाजविज्ञान प्रयोगशाळा, डिजिटल ग्रंथालयाची सोय, बालयोजना, सी सी टी व्ही कॅमेरे, मोफत शैक्षणिक प्रवास, मोफत प्रवेश, मोफत पी एम श्री ओळखपत्र व बॅच, अक्षर दासोह, धान्य, अंडी, केळी, रागीमाल्टचे वितरण, क्षीरभाग्य योजना, संगणक प्रशिक्षण. तर आजच आपल्या पाल्याचा आपल्या शाळेत प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क श्री शिवाजी भोरे, एस डी एम सी अध्यक्ष, मोबाईल नंबर नव्याण्णव सोळा अठरा सत्तावन्न सत्तावीस. श्री आर एम पकाले, मुख्याध्यापक, मोबाईल नंबर नव्याण्णव शून्य दोन अकरा पन्नास चोपन्न.